नमस्कार सर्वांना, आज आपण मोकळी सुटसुटीत अशी दाणेदार साबुदाणा खिचडी पाहणार आहोत. एक वाटी इतका साबुदाणा घेतला तर पाऊण वाटी इतका शेंगदाणा घ्यायचा आहे. शेंगदाणे थोडेसे जास्त घातल्यामुळेच साबुदाण्याची खिचडी मोकळी होण्यास मदत होते. साबुदाणा 7 ते 8 तासांसाठी भिजत घातला होता. तुम्ही पाहू शकता किती मोकळा सुळसुळीत असा भिजलेला आहे. साबुदाणा भिजत घालण्यासाठी शक्यतो पसरट बुडाचे भांडे घ्यायचे आहे. साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच इतके पाणी वर येईल इतके पाणी त्यामध्ये घालून 7 ते 8 तासांसाठी भिजत घालायचा आहे. कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल घातलेले आहे. तेल सर्व बाजूनी कढईमध्ये फिरवून घ्यायचे आहे. मोकळा करून घेतलेला साबुदाणा, 4 हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे याचे तयार केलेले वाटण, चवीनुसार मीठ घालून खिचडी छान एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचे आहे. 5 मिनिट झाकण ठेवून साबुदाणा खिचडीला एक वाफ आणायची आहे. तयार आहे उपवास स्पेशल साबुदाणा खिचडी. नक्की ट्राय करून पहा आणि उद्या महाशिवरात्र असल्यामुळे तुम्हा सर्वांना खूप खूप महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. धन्यवाद.